ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याबद्दल एक महिला जाणून बुजून चिखलफेक करत आहे. त्या महिलेच्या विरोधात ताबडतोब कारवाई करून तिला अटक करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या डॉक्टर प्राजक्ताताई बेनारे यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन pandharpur तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांच्यावरती ज्या महिलेने नाहक आरोप लावलेले आहेत, तर महिलांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता. महिला ही माता आहे, आई आहे, बहीण आहे आणि अशा पद्धतीने जर महिला एका चांगल्या नेत्याचा आरोप करत असेल तर हे महिलांच्या दृष्टिकोनातनं घातक आहे. तर त्या महिलेवरती योग्य ती कारवाई करून अटक व्हावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.
कारनामे काळे असे म्हणून काँग्रेसच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये आंदोलन छेडण्यात आलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतप्त पडसाद उठले. आज तुम्ही निवेदन दिले, काय सांगू शकाल?
महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती काही प्रस्थापित मंडळी मागलं काहीतरी सुपारी देऊन मागलं प्रकरण काढून ज्या प्रकरणामध्ये कोर्टानं सुद्धा त्यांना निर्दोष सोडलेलं आहे, अशा प्रकरणामध्ये बदनामी करून राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचा पहिल्यांदा आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, pandharpur तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि या प्रस्थापित व्यवस्थेला किंवा ज्यांनी हे सुपाऱ्या दिल्या त्यांना माझा इशारा आहे की आमच्याकडं असे भरपूर काय काय आहेत, हे जर निघायला लागलं तर तुम्हाला या महाराष्ट्रात राहणं कठीण होईल.
काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं, काय वाटतं?
काँग्रेस
आहेर देण्यात आलाय पालकमंत्र्यांना कपड्याचा.
काँग्रेस हा संपलेला पक्ष आहे, नस्तेनाबूत झालेला पक्ष आहे आणि बचावासाठी काहीतरी कारण काढून पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला एक कामाचा माणूस, चांगला माणूस, बहुजनाचा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आज एवढ्या उच्च पदावर गेलेला आहे, हे ह्यांना मुळात पटन आहे आणि म्हणून हे काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करीत आहे.
नागडा पालकमंत्री नको म्हणून महिलांच्या वतीनं, काँग्रेस महिलांच्या वतीनं काल सोलापुरात आंदोलन छेडण्यात आलं. काय वाटतं, तुम्ही देखील एक महिला आहात?
नाही, कसं आहे माहिती का, काँग्रेस म्हणजे एक विझलेली उदबत्ती, ना धूर ना राख ना वास. सध्या त्यांच्याकडे काही कामच नाही. त्यामुळं 2016 साली ज्या नेत्याला कोर्टाने निर्दोष मुक्तता दिली ते आमचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब हे निर्दोष मुक्तता असताना मागचं काहीतरी प्रकरण उचकून काढायचं, कारण सध्या काही कामच नाही. आणि महायुती सरकारचा जो विकासाचा धडाका लावला आहे त्यामुळे ह्यांना काही शिल्लक राहिलेले नसताना आमच्या नेत्यांना काही कारण नसताना बदनाम करणे हे सध्या काम जोरात विरोधी पक्षाचं चालू आहे, पण त्यांना काही त्यातनं काही साध्य काही होणार नाही. आता 4 महिला येणार, त्या आंदोलन करणार, त्या काँग्रेसच्या महिला असतील नसतील किंवा पैसे देऊन आणले असतील नसतील माहीत नाही, पण फक्त महायुती सरकार आणि भाजपच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातलं वातावरण गढूळ करण्याचं काम या विरोधकांचं चालू आहे. त्याला उत्तर द्यायला भारतीय जनता पार्टी हा आणि महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी खंबीर आहेत.
मुंबईतल्या एका प्रख्यात पत्रकारावर गुन्हा दाखल, परवा दिवशी गुन्हा दाखल करण्यात आला जयकुमार गोरेंची बदनामी केली म्हणून.
हक्कभंग.
काँग्रेसकडून किंवा विरोधकांकडून असा आरोप केला जातोय की यूट्यूब चॅनल अथवा माध्यमांवर देखील दबावाचं राजकारण केलं जाते, त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत विनयभंगाचे, काय सांगाल?
नाही, काही पत्रकारांनाही माझी विनंती आहे की एखादी घटना आपण प्रसारित करत असताना त्यामधील तथ्यही आपण पाहावं. काही प्रस्थापित राजकारण्यांना मुळात एक बहुजनाचं लेकरू एवढ्या उच्च पदावर गेलंय, चांगलं काम करतंय हे पटेन आहे आणि तुम्ही त्यामध्ये सामील होऊ नये पत्रकार भावानी. त्याचा कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर एखादं प्रकरण 10 वर्षापूर्वीचं प्रकरण काढून एखाद्या चांगल्या व्यक्तीची बदनामी करू नये अशी पत्रकारांनाही माझी विनंती आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी जयकुमार गोरे यांच्यावर टीका केलेली आहे, त्यांचा खरा चेहरा समोर आला असं म्हटलेलं आहे, काय सांगाल?
जरांगे पाटलांना आता कामच उरलेलं नाही आणि त्यांच्या समाजानेही त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळं उठसूट बहुजनांच्या नेते, बहुजनांच्या बाबतीमध्ये घडलेली घटना याच्यावरती उठसूट काहीतरी बोलत बसायचं. आणि चॅनलवाल्यांनाही माझी विनंती आहे की आता एखाद्या सारखं सारखंच बाईट घेऊन TRP वाढवत बसण्यापेक्षा दुसरा काहीतरी विषय घेऊन त्यांनी वाढवावा. जरांगे पाटील हा विषय त्या मराठा समाजानंच संपवलेला आहे.
खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन झाले, मग तुम्ही त्यांना घेराव वगैरे काय घालणार आहात का? तुमच्या भाजपचे पदाधिकारी महिला वगैरे शिंदेच्या मार्गदर्शनाखाली असे आंदोलन होत आहे, मग
प्रणिती
100% हे जर पुढं नाही ठरलं तर पुढं आंदोलन ते पण करू आम्ही.
तुम्ही काय?
प्रणिती शिंदेना माझी विनंती आहे, खासदार आहात आपण, त्या पद्धतीचं विकासाभिमुख काम करावं. विनाकारण कोणाचे तरी, आपण एक महिला आहात, विनाकारण कोणाचे तरी बदनामी करण्याचं काम करू नये.
महिलेवर
आणि जर पुन्हा त्यांनी तसा प्रकार करण्याचा प्रयत्न केल्यास भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सगळे बहुजन बांधव आमच्या पद्धतीनं त्यांचा निषेध करू.
आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये विरोधक कारण नसताना अगदी खालच्या लेवलला जाऊन टीकास्त्र करायला लागलेत. माझं विरोधकांना एकच सांगणं आहे की तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये टीका करावी. ही टीका करत असताना एका भारत देशातल्या एका महिलेवर तुम्ही टीका करताय हे पण विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, पर्यायानं छत्रपती संभाजीराजे यांच्या मामाश्री हंबीरराव मोहिते यांच्या वंशजावर टीका करताय, ह्याचा आम्ही pandharpur तालुक्याच्या वतीनं व सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. यापुढं तुम्ही अशा पद्धतीची टीका जर कराल तर हे एक देश आपल्या महाराष्ट्राला काळिंब आहे. आपण पर्यायानं छत्रपतींवर सुद्धा टीका करतोय, असं व्हायला नको. राजकारण खूप खालच्या दर्जाला चाललंय. विरोधकांनी विकासावर टीका करावी, खालच्या लेवलला जाऊन विरोधकावर म्हणजे दुसऱ्याचं घर, माझा हात जळला तर जळला, आपण दुसऱ्याचं घर जळलं पाहिजे अशा भावनेतनं आपण टीका करू नका. आपण टीका ही जयकुमार गोरे ऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर, हंबीरराव मोहितेंवर हा टीका करता हे विसरू नका. कारण आजच तिथल्या हंबीरराव मोहिते यांच्या गावातल्या नागरिकांनी आमसभा घेऊन तिथं जाहीर निषेध केलाय की तुम्ही आमच्या हंबीरराव मोहिते पाटलांच्या वंशजला बदनाम करू नका, अन्यथा आम्ही मंत्रालयात येऊन घेराव घालील. तशाच पद्धतीनं आम्ही बी आज pandharpur वासीय, सोलापूर जिल्हावासीय आम्ही पण तुम्हाला सांगतो की तुम्ही यापुढं जर अशा पद्धतीची खालच्या दर्जाला जाऊन टीका केली तर आम्ही सुद्धा तुम्हाला तशाच तसे उत्तर देऊन आम्ही तुम्हाला घेराव घालण्याचा प्रयत्न करू.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.